मित्रो, कंचनीचा महाल हा 7 मजली होता असं सांगितलं जातं. त्याला वर जायला कुठून पायऱ्या होत्या हे आपण बघूयात. हा बाहेरचा जो भाग आहे कंचनीच्या महालचा, की जे गोल पिल्लर दिले आहेत, काही चौकोन पिल्लर दिले आहेत, या भागातून इथे वर जाण्यासाठी एकेकाळी जिना होता. आज त्यातल्या फक्त काहीच गोष्टी ज्या आहेत त्या शिल्लक आहेत. तुम्ही वर जर बघितलं तर तुम्हाला काळे दगड दिसतील आणि हा पायऱ्यांचा भाग होता आणि वर जे आहे या गोल घुमटाकार आकाराकडे जाता येत होतं. 7 मजली हा होता आणि या 7 मजली आपल्या महालातून कंचनीला इथल्या कमळजा माता मंदिरावरचा दिवा तिला बघायचा होता आणि हा दिवा पाहण्यासाठी तिची इच्छा होती की याचे आणखी मजले जे आहेत ते वर चढवले गेले पाहिजेत. पण ते मजले चढवण्याच्या नादात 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 कंचनी शिळाहून खाली पडल्याचं सांगितलं जातं. मेहकरचे मूळ रहिवासी असलेले कवी ना.घ. देशपांडे यांची कंचनीचा महल म्हणून फार दीर्घ कविता आहे. त्या कवितेत त्यांनी तो सगळा इतिहास तिचा मांडलेला आहे आणि अतिशय तिच्या दुःखदायी तिच्या भावना त्या कवितेत आपल्याला वाचायला मिळतात. डिस्क्रिप्शनमध्ये आपण ते कवितेची लिंक देणारच आहोत. तर हा 7 मजली कंचनीचा एकेकाळी असलेला महल आज शेवटच्या घटका मोजताना, शेवटचे आचके देताना आपल्याला दिसेल की हे सगळं बांधकाम ढासळत चाललं आहे. इतिहासप्रेमींनी, मेहकर नगर परिषदेने आणि ज्या ज्या लोकांनी कंचनीच्या इतिहासाबद्दल ज्यांना आत्मीयता आहे त्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आपल्याला इथे आहे असं दिसून येईल. आणि हा केवळ कंचनीचा महल कागदावर उरू नये किंवा स्मृतिशेष राहू नये एवढंच वाटतं. शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि अशाच वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी माझं चॅनल आपण बघत राहा. लवकरच भेटूया अशाच पुढल्या कुठल्या तरी ऐतिहासिक वास्तूबरोबर. धन्यवाद.